अशी व्यक्ती आज व्यासपीठावर आहे ह्याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि ती व्यक्ती आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणजे माननीय श्री दीपक भाऊ मानकर. आज भाऊ भलेही राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहराचे अध्यक्ष झालेले असले तरी देखील ते आपल्यासाठी आणि तुमच्या राहुल सरांसाठी आज अगदी हक्काचे भाऊच आहेत. आणि म्हणून म्हणून हा कार्यक्रम आजचा खराखुरा आपला घरचा कार्यक्रम आहे. या नववर्ष स्वागताच्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणूनच मी आपल्या विद्यार्थ्यांना नववर्षाच्या स्वागताच्या गाण्यानेच करण्याची विनंती करते.
हसू नाचू याहो, गेला दसरा आली दिवाळी, हसू नाचू याहो, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
सगळे म्हणा, वर्ष सुखा. हो, गेला दसरा आली दिवाळी, हसू नाचू याहो, गेला दसरा आली दिवाळी, हसू नाचू, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
नमस्कार, मी Rahul Deshmukh, National Association for the Welfare of Physically Challenged ही नेत्रहीन आणि दिव्यांगांसाठी काम करणारी संस्था आम्ही मागचे तेवीस वर्ष चालवतो आहोत. संस्थेच्या माध्यमातून खूप सारे उपक्रम थ्रू आउट the year चालू असतात. या मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, त्यांचं मनोबल उंचावं आणि ही सगळी मुलं आमची जी विकासाच्या संधींपासून वंचित आहेत तर त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे जे काही करता येणं शक्य आहे ते सगळ्या सगळे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून वर्षभर चालू असतात. नूतन वर्ष स्वागत समारंभ हा एक त्यापैकी आहे आणि या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना प्रामुख्यानं <coughs> व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं की या विद्यार्थ्यांमध्ये खूप सारे पोटेन्शियल्स आहेत, त्यांच्याकडे खूप टॅलेंट्स आहेत आणि गाणं, इतर सगळ्या कला याच्यामध्येही विद्यार्थी आमचे सगळे पारंगत असतात. तर या सगळ्या मुलांना संधी मिळावी स्टेजवरती सादरीकरण करण्याची, याच्यासाठी प्रामुख्यानं अशा सगळ्या उपक्रमांचं आयोजन संस्थेच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी करत असतो. आज राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर आमच्याकडे प्रमुख अतिथी म्हणून आले होते आणि या समारंभामध्ये त्यांच्या हस्ते या सगळ्या कलावंतांचं आम्ही कौतुक केलेलं आहे, त्यांना बक्षिसं दिलेली आहेत. दीपक भाऊंचं आणि या संस्थेचं खरं तर जुनं नातं आहे, कारण ज्या वेळेला तेवीस वर्षापूर्वी हे काम सुरू झालं त्यावेळेला मी कॉलेजमध्ये शिकत होतो आणि तेव्हापासनं दीपक भाऊंनी या कामाला मदत केलेली आहे. प्रामुख्यानं भाऊंनी जागा इथे महापालिकेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्यामुळं हे काम खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने सुरू झालं, वाढलं, विस्तारलं आणि आज हजारो नेत्रहीन आणि दिव्यांगांपर्यंत हे काम जाऊन पोहोचलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या काही नेत्रहीन विद्यार्थिनींनी लावण्या सादर केल्या, आमच्या काही नेत्रहीन विद्यार्थ्यांनी फिल्मी गीतं सादर केली आणि शेरोशायरीचा कार्यक्रम, दौलत नावाचा आमचा जो विद्यार्थी आहे, आज संस्थेमध्ये शिकून आठ वर्ष तो इथे राहिला, एम एपर्यंत शिक्षण त्यांनी संस्थेत राहून घेतलं आणि <coughs> एस बी आय सारख्या एका बँकेमध्ये तो आज यशस्वीपणे काम करतोय. हा असा दौलत हरवणारी विद्यार्थी जो छान त्यांनी त्याची बहारदार शायरी सादर केली आणि सगळ्या उपस्थितांची मनं जिंकलेली आहेत. त्याचबरोबर आमचा दुसरा एक विद्यार्थी आहे अक्षय म्हणून, ज्यांनी मिमिक्री सादर केली आणि सगळ्यांना अगदी मना मनसोक्त हसायला लावलं असा अक्षय. आणि ह्या सगळ्या म्हणजे अत्यंत वैविध्य असा वैविध्यपूर्ण असा हा कार्यक्रम साकारलेला आहे संस्थेमध्ये. सगळ्यांनी नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती अगदी जोमात केलेली आहे. खूप म्हणजे काय म्हणूया की दोन हजार चोवीसची सुरुवात इतकी जोरात झालेली आहे आमच्या विद्यार्थ्यांची की पुढे सगळं वर्ष हे खूप चांगलं सगळ्यांसाठी प्रगती साधणारं, सुख समृद्धी साधणारं असं जाईल, याच्यात काहीच शंका नाही. भाऊंची उपस्थिती लाभली या कार्यक्रमाला, त्यामुळे आणखी या कार्यक्रमाची गोडी वाढलेली आहे. आणि भाऊ म्हणजे खरं तर आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, म्हणजे मागचे तेवीस वर्ष या संस्थेला सर्वतोपरी मदत भाऊंनी केलेली आहे. भाऊंना सांगायचा अवकाश आहे फक्त की ती आमची अडचण सुटलीच म्हणून समजायची आणि भाऊंसारखी माणसं माझ्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे हे काम इतक्या जोमानं वाढलं आणि विस्तारलेलं आहे. त्याच्यामुळे ही या माध्यमातनं, आपल्या सी एम न्यूजच्या माध्यमातनं जिथे कुठे कोणी हे पाहत असेल त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण अशा कार्यक्रमाला जरूर भेट द्या, संस्थेत या, आमच्या ही मुलं काय काय चमत्कार करतायत ते पहा आणि आपापल्या परीनं खारीचा वाटा उचला, आम्हाला मदत करा आणि हे काम आणखी लोकांपर्यंत, अंध अपंगांपर्यंत पोहोचू शकेल. त्यामुळे तर सगळ्यांची वाट पाहतो. सी एम न्यूज इथे आलं आणि त्यांनी या कामाला प्रसिद्धी दिली, तर त्यांनासुद्धा मनपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो.